स्वागत आहे तुमचं Sunita's Simple Cookingमध्ये. आज आपण झटपट अशी शंकरपाळीची रेसिपी पाहणार आहोत. त्याला लेअर्स खूप छान अशा कशा पडतात ते पाहणार आहोत. इथे शंकरपाळी बनवण्यासाठी मी इथे एक वाटी एक वाटीचं माप सेट केलेलं आहे. त्या वाटीने मी एक वाटी मैदा घेतलेला आहे. आता याच वाटीने आणखीन मी अर्धी वाटी मैदा घेते. इथे मी अर्धी वाटी आणखीन मैदा घेतलेला आहे. मी दीड वाटीचं प्रमाण तुम्हाला दाखवत आहे. ही याच वाटीने घेतलेलं आहे. आता याच वाटीने दीड वाटीसाठी आपण पिठी साखर काढून घ्यायची आहे. दीड वाटीसाठी इथे मी पाऊण वाटी पिठी साखर घेणार आहे. गोड तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार करा. कोणाला गोड हवं असतं, कोणाला जरा कमी गोड हवं असतं, पण दीड वाटीसाठी पाऊण वाटी अगदी बरोबर असं प्रमाण आहे. इथे गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये हा एक छोटा चमचा भरून घेतलेला आहे आणि आणखीन एक छोटा चमचा भरून मी तूप घेतलेला आहे. हे अगदी तूप आपल्याला कडकडीत गरम असं करून घ्यायचं आहे. तोपर्यंत तूप आपलं गरम होतंय तोपर्यंत इथे मी पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. पाहू शकताय तुम्ही, हे प्रमाण अगदी बरोबर आहे. आता यामध्ये आपण अगदी थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे आणि सुरुवातीला हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे यामध्ये. हे पहा, आपले सर्व साहित्य मिक्स झालेले आहे. आता आपण यामध्ये कडकडीत तुपाचे मोहन घालून घ्यायचे आहे. हे तूप मी दोन चमचे गरम करून घेतलेलं आहे. ते आपण थोडं थोडं करून घालूयात आणि व्यवस्थित असं चमच्यानं पसरवून घेऊयात सगळ्या पिठामध्ये. हे सर्व तूप मी टाकून घेतलेलं आहे. आता आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. गरम आहे तूप, सुरुवातीला चमच्याने मी मिक्स करून घेते आणि नंतर आपण हाताने हे तूप सर्व पिठाला अगदी व्यवस्थितपणे आपण हे चोळून घ्यायचं आहे. म्हणजे प्रत्येक पिठाच्या कणाकणाला हे तूप लागलं पाहिजे. आपलं मोहन सर्वत्र व्यवस्थित लागलं ना की मग आपल्या शंकरपाळ्या देखील खूप छान खुसखुशीत अशा बनून तयार होतील. बऱ्याच माझ्या मैत्रिणींना सर्व्हिस वगैरे करणारे आहेत, तर त्यांना असं पटकन आता गौरी गणपती आहे तर पदार्थ बनवायला वेळ नसतो, तर अशा वेळेस मी माझ्या अगदी सोप्यातल्या सोप्या पद्धतीच्या रेसिपी दाखवल्या आहेत आणि फार वेळ पण लागणार नाही आणि झटपट बनणाऱ्या आहेत. इथं आपल्याला कोणताही साख साखर वितळून वगैरे घेत बसायचं नाही किंवा काहीच नाही. फक्त पिठी साखर यामध्ये आपल्या गोडीनुसार आवश्यकतेनुसार तुम्ही कितपत प्रमाण प्रमाणामध्ये करणार आहे त्यानुसार तुम्ही मिक्स करून घ्या. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स झालेले आहे. सर्व असं व्यवस्थित व्यवस्थित चोळून घ्यायचं, म्हणजे आपल्या शंकरपाळ्या खुसखुशीत अशा बनवून तयार होतात. आता इथे त्याच वाटीने मी अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. आता थोडं थोडं करून आपण पाणी घालून याचा एक घट्टसर असा गोळा बनवून घ्यायचा आहे. तुम्हाला जर दूध हवं असेल तर तुम्ही इथे दुधाचा देखील वापर करू शकताय, पण मी इथे पाणी घालूनच तुम्हाला गोळा म्हणून दाखवणार आहे.
हे पहा, आपलं पीठ व्यवस्थित असं मळून झालेलं आहे. फार त्याला जास्त हे मळायचं नाही आहे, अगदी जमा करून फक्त घ्यायचं आहे, थोडंसं अगदी हलक्या हातानं करायचं आहे. हे पहा, आपले लेयर्स कसे तयार झालेले आहेत, पाहू शकताय तुम्ही. आता फक्त एक दोन ते तीन मिनिट आपण फक्त हे पीठ असं झाकून ठेवूयात यावरती एक, आणि दोन तीन मिनिटांनी आपल्याला लगेचच आपल्या शंकरपाळ्या करायला घ्यायच्या आहेत. तेवढं पीठ भिजवण्यासाठी इथे मी अर्धी वाटी पाणी घेतलं होतं, त्यातील पाव वाटी पाणी शिल्लक राहिलेलं आहे. अगदी पाव वाटीच पाणी मला लागलेलं आहे. हे पहा, आपले दोन ते तीन मिनिटं झालेले आहेत. फार वेळ भिजवायची याला गरज नाही. आपलं पीठ छान असं बनवून तयार झालेलं आहे. आता आपण त्यातील गोळा काढून घेऊयात. एक आणि दोन, हे दोन मोठ्याच आकाराचे जरा मी दोन गोळे घेतलेले आहेत. आता आपण हे व्यवस्थित असे करून घेऊयात आणि याची एक छान अशी चपाती लाटायला सुरुवात करूया. आता हे पीठ आहे ते आपण ते देखील असं व्यवस्थित करून घ्यायचं आहे आणि हे पीठ देखील आपण साईडला ठेवून घेऊया. आता आपण हे पीठ असं याची लाटी लाटून घेऊयात. गरज वाटली तर थोडासा तुम्ही यावरती चिटकत असेल तर मैदा देखील थोडा स्प्रेड करून घेऊ शकता. हे आपलं व्यवस्थित असं लाटून झालेलं आहे. आता आपण एक थोडंसं अगदी तूप घेतलेलं आहे, ते मी सर्वत्र असं पसरवून घेणार आहे. या पद्धतीने आपण सर्व पोळीला हे तूप व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. साधारणतः अर्धा चमचापेक्षा पण कमीच तूप घेतलेलं आहे मी, कारण आपण ऑलरेडी तुपाचं मोहन घातलेलं आहे. यावरती आपण थोडासा असा मैदा भुरभुरवून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या शंकरपाळीला लेयर्स देखील खूप छान असे येतील. हे व्यवस्थित आपण भुरभुरवून घेतलेलं आहे. आता या पद्धतीने आपण हे फोल्ड करून घेऊयात. आता या साईडला देखील अगदी थोडंसं तुपाचा हात लावून घेऊयात. अगदी थोडंसं तूप लावायचं आहे, फार तूप लावायचं नाही. आणि इकडे देखील आपण मैदा असा व्यवस्थित स्प्रेड करून घेऊयात. आता या साईडनं असं फोल्ड करायचं आहे आणि या साईडनं देखील असं व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचं आहे. आता हे आपलं चौकोनी व्यवस्थित झालेलं आहे. आता आपण ते लाटून घेऊया. इथे गरज वाटली तर अगदी थोडासा खाली मैदा तुम्ही टाकून घेऊ शकता, म्हणजे आपल्या शंकर पी लाटताना चिकटणार नाही. हे व्यवस्थित आपण असं लाटून घेऊयात चौकोनी शेपमध्ये. हे पहा, मी असं या पद्धतीने लाटून घेतलेलं आहे. हे असं एवढं जाड असं ठेवलेलं आहे. याच पद्धतीने लाटून घ्यायचं आहे आणि आता आपण हे व्यवस्थित असे कट करून घेऊयात. सुरुवातीला मी साईडच्या कडा अशा व्यवस्थित कट करून घेते सर्व बाजूंच्या, आणि मग आपण याला चौकोनी शेप आल्यानंतर शंकरपाळ्या आपण कट करायला घेऊयात. आता हे साईडचं काढून टाकायचं आहे आणि या पद्धतीने आपण ह्या कट करून घेऊयात.
हे पहा, मी सर्व कट करून घेतलेले आहे. साधारणतः हे एवढं जाडीचं असं ठेवलेलं आहे. आता आपण इकडे गॅसवरती कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपलं थोडंसं अजून गरम होऊ द्यायचं आहे. कितपत तापले ते आपण चेक करून घेऊयात. साधारणतः तेल आपलं तापत आलेलं आहे. आता गॅस मिडियम करूयात आणि आपण आपल्या शंकरपाळ्या बनवलेल्या आहेत त्या पटपट सोडून घ्यायच्या आहेत. घाई करायची नाही, अगदी एक एक करून अशा व्यवस्थित अशा सोडून घ्यायच्या आहेत. हे पहा, सर्व शंकरपाळ्या टाकून झालेल्या आहेत. गॅस एकदम बारीक केलेला आहे. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता याचे लेअर्स अगदी सुटायला लागलेले आहेत. छान पदर सुटतात त्याला. आता अगदी हलक्या हातानं हे आपण पलटी करून घेऊयात आणि होऊ देऊयात, अजून झालेले नाही आहेत. हे पहा, आपल्या शंकरपाळी आता व्यवस्थित अशा तळून झालेल्या आहेत, पाहू शकताय तुम्ही. आणि छान असे लेअर्स देखील आलेले आहेत, तुम्ही बघू शकता इथे. आता आपण हे तेल व्यवस्थित असं निथळून घेऊयात आणि एका ताटामध्ये ह्या काढून घेऊयात. आता याच पद्धतीने मी सर्व शंकरपाळी तळून घेणार आहे.
हे पहा, इथे आपल्या सर्व शंकरपाळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. याच्या लेयर्स देखील तुम्ही पाहू शकताय. हे पहा, सर्व शंकरपाळ्याला असे लेयर्स खूप छान असे पडलेले आहेत. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, फार वेळ लागत नाही आणि लेयर्स पडत नसतील तुमच्या शंकरपाळीला तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, तुमच्यासाठीच आहे म्हणजे. आणि लेयर्स कसे पडतात ते त्या पद्धतीने तुम्ही बनवून बघा. रेसिपी जर आवडली असेल तर नक्कीच मैत्रिणींनो रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर प्लीज नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकनही प्रेस करा. धन्यवाद.